तू चालला ना बाळा, जा बाळा, तू चालला ना जा. फक्त जाताना चोवीस डिसेंबरला बाळा तुझा बर्थडे, वाढदिवस आहे बाळा, वाढदिवसा दिवशी फक्त एक व्हिडिओ कॉल कर, आम्ही इकडे पूर्ण तयारी करून तुझा साजरा बर्थडे करतो, मस्तपैकी केक कापतो, मस्तपैकी केक कापतो. ठीक आहे बाबा, बाबा फोन करतो करतो बाबा मी. आणि सौरभ निघून गेला, सौरभ निघून गेला, देशावरती निघून गेला. चोवीस डिसेंबरची रात्र उजाडली, चोवीस डिसेंबरची रात्र उजाडली आणि सौरभच्या घरी फोन आला. पहाटे चार वाजता सौरभच्या घरी फोन आला. पहाटे चार वाजता बापाने फोन उचलला. अरे सौरभ, मागचा मोरचा विचार न करता बा डायरेक्ट बापाने बोलायला सुरुवात केली. सौरभ, जाऊन आठ दहा दिवस झाले बा, जाऊन आठ दहा दिवस झाले बा, अजून एक फोन सुद्धा नाही केला. हा सौरभ, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हजार वर्ष जग बाळा, हजार वर्ष जग. तिकडून साहेब बोला, बाबा सौरभ नाही, सौरभचा साहेब बोलतोय. साहेब लय दिवसात आठवण आली, कसे साहेब तुम्ही, बरे आहेत ना? हा बाबा मी बरा आहे. बाबा रात्री बारा वाजता दहशतवाद्यांनी आमच्या टोळीवरती हल्ला केला बाबा. बाबा रात्री बारा वाजता दहशतवाद्यांनी आमच्या टोळीवरती हल्ला केला. जास्त नाही बाबा, चार दोन गोळ्या माझ्या तुमच्या सौरभच्या छाताडात घुसल्या बाबा. सौरभ गेला नाही बाबा, जिवंत आहे बाबा, वाचण्याची दाट शक्यता आहे बाबा. बाबा सौरभ गेला नाही, दवाखान्यामध्ये आहे बाबा, वाचेल बाबा. एवढं सांगून बापाने फोन ठेवला. फोन ठेवला. एक तासाने साहेबांनी परत फोन केला, बाबा सौरभ गेला बाबा तुमचा.
सरली प्रीती सरली नाती, खेळच सरला सारा आयुष्याचा, खेळच सरला सारा पाखरा, तुफान सुटला वारा.
बाबा सौरभ गेला तुमचा, बाबा सौरभ गेला तुमचा. वाजवू नका रे. सौरभ गेला तुमचा. प्रेत घरी आणले. अख्खा तालुका सौरभच्या मैतीला, अख्खा जिल्हा सौरभच्या मैतीला. सौरभची मैत घरी आणली. आईने जाग्यावरती जीव अंग सोडून दिलं धरणीवरती, बापाने सोडून दिलं. सौरभची.